आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जो गणपती बाप्पा विराजमान झालाय त्याला सुद्धा आजच निरोप दिला जाईल. संपूर्ण राज्यभरात सध्या गणेशोत्सवाची धूम आहे आणि आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे, त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा काहीशी लगबग अनेक ठिकाणी पाहायला मिळते. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्याशी जोडल्या गेल्यात. शिल्पा, आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होत आहे, त्या दृष्टीनं कशा पद्धतीची तयारी आहे आणि विसर्जनासाठीच्या कुठल्या सूचना आहेत का ज्या भक्तांसाठी, नागरिकांसाठी दिल्या गेल्यात?
नक्कीच रिद्धी, काल गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आज दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. विशेष करून घरगुती गणपती बाप्पा जे आहेत त्या बाप्पांचं आज विसर्जन होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाप्पाच्या विसर्जन होणार आहे, तसेच इतर जे घरगुती बाप्पा आहेत त्यांचं देखील विसर्जन होणार आहे. मुंबई महानगरपालिकेकडून खास करून तयारी करण्यात आलेली आहे. 204 कृत्रिम तलावांची निर्मिती केल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण हे कृत्रिम तलाव बघू शकतो, आकर्षक प्रकारे त्यांची सजावट केलेली आहे. या तलावांना प्लास्टिकच्या फुलांची सजावट करून स्वच्छ पाणी या तलावांमध्ये ठेवलेलं आहे.
जी.
69 नैसर्गिक स्थळांबरोबर चौपाट्या असतील, तसेच इतर जी 204 कृत्रिम तलाव आहेत त्यांची निर्मिती पालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. तसेच फिरते विसर्जन स्थळाची निर्मिती देखील पालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक स्थळावर पालिकेच्या वतीने योग्य खबरदारी घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारची विसर्जन करताना गणपती बाप्पाच्या विसर्जनात अडथळा येऊ नये याची विशेष करून खबरदारी घेतलेली आहे रिद्धी.
जी.
त्यामुळे अगदी काही तासानंतर या गणपती बाप्पाच्या विसर्जनाला सुरुवात होणार आहे आणि पालिकेच्या वतीने पूर्णपणे खबरदारी घेतलेली पाहायला मिळत आहे रिद्धी.
निश्चित शिल्पा, धन्यवाद दिलेले या सगळ्या तपशिलांसाठी.